उन्हाळा चालू झाला की पालेभाज्या अगदी नाहीशाच होतात बाजारातून. मग काय, नुसती कडधान्यच, आणि कडधान्य करायची ती पण मसालेदार नको. तर आजची रेसिपी मी लाल चण्याची दाखवणार आहे आणि मसालेदार तर अजिबातच नाही. माझ्या घरी पण कडधान्य तर आवडतात, पण मसालेदार जर बनवलं तर मात्र कोणीच खात नाही. तर इथे मी रात्रभर लाल चणे पाण्यामध्ये भिजवले होते आणि आता स्वच्छ धुवून मी शिजवून घेणार आहे. उन्हाळ्यात काय होतं, जास्त स्पायसी किंवा मसालेदार पदार्थ जर खाल्ले तरीही आपली तब्येत बिघडू शकते. त्यामुळे कडधान्य तर करायचे आहेत, पण मसालेदार अजिबात नाही. म्हणजेच कांदा खोबऱ्याचं असं वाटण त्याला घालायचं नाही आहे आपल्याला. आता इथे चणे धुवून आपल्याला त्यात पाणी टाकलेलं आहे मी. पाणी अति पण नाही टाकायचं, नाहीतर मग कुकरमधून ते पाणी पूर्ण बाहेर येतं. अगदी थोडंसंच, म्हणजे चण्याच्या वरती फक्त एक बोट येईल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि 2 तमालपत्राची पानं टाकलेली आहेत. टेस्ट खूप सुंदर येते, तुम्ही एकदा तमालपत्राची पानं टाकून बघा. आणि थोडंसं चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता कुकर बंद करून याच्या 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. छोटा कुकर आहे त्यामुळे 6 शिट्ट्या याला लागतातच. जर मोठा कुकर असेल तर मात्र 3 शिट्ट्यामध्ये सुद्धा छान शिजलं जातं. आता याला वाटण जे आहे ते फक्त टोमॅटो, कोथिंबीर, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं हे कच्चंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बाकी वाटण असं मी काहीच टाकणार नाही. आणि सगळ्यात स्पेशल हा सवाई मसाला, सवाई काळा मसाला म्हणून हा फेमस आहे कोल्हापूर साईडला. तुम्हाला जर हे पॅकेट जर भेटलं तर नक्की तुम्ही यूज करून पहा, अतिशय सुंदर मसाला आहे. यामध्ये तुम्ही बाकी गरम मसाला, छोले मसाला काहीही टाकलं नाही तरीही चालेल, फक्त सवाई मसाला टाकून घ्यायचा. याच्यामध्ये बरेच फ्लेवर पण येतात, म्हणजे चिकनसाठी वेगळा आहे आणि हा जो मी वापरत आहे तो आपली नॉर्मल जी घरची कालवणं असतात त्यांच्यासाठी हा स्पेशल आहे. तर आता इथे कोथिंबीर, टोमॅटो, लसूण आणि जिरं याचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याची पेस्ट घेतली तरी चालेल, परंतु पेस्ट न घेता जर असा बारीक जर चिरून घेतला तर टेस्ट अजून सुंदर येते. आता कुकर आपला थंड झालेला आहे आणि आता कुकर आपण ओपन करून पाहूयात. चणे आपले छान शिजलेले आहेत. आपण याला दुसरे काहीच मसाले घालणार नाही आहोत किंवा वाटणसुद्धा आपल्याला घालायचे नाही आहे आणि तेलाचा वापरसुद्धा मी अगदी कमी करणार आहे. तर ही तमालपत्र जी आपण शिजताना टाकलेली ती मी आता काढून टाकलेली आहेत. आता एका कढईमध्ये आपण तेल घेऊयात. तेलसुद्धा प्रमाणात टाकायचं, अति तेल उन्हाळ्यामध्ये खाल्लेलं चांगलं नाही शरीरासाठी. त्यानंतर तेल तापलेलं आहे, तेलामध्ये राई टाकून घेऊयात. कढीपत्त्याची 2-4 पानं टाकलेली आहेत कारण राई आणि कढीपत्त्याशिवाय तर टेस्टच नाही. आणि हिंग मी सगळ्या कालवणांना टाकते, का तर उन्हाळा असो ना तर हिवाळा असो आपल्या पोटाला काही अपाय होऊ नये, त्यामुळे थोडासा हिंग टाकून घ्यायचा. तमालपत्राचे 2 पानं टाकलेले आहेत आणि कांदा टाकलेला आहे. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, करपून तर द्यायचा नाही आहे, पण बारीक गॅस करून आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित शिजवायचा आहे. का तर आपण दुसरं वाटण नाही आहे आणि कांदा जो आहे आपला तो मऊ होईल ना, त्याच्यानेच आपली टेस्ट जी कालवणाची आहे ती खूप छान येते. जर तुम्ही कच्चाच कांदा नुसता जाळलात तर त्याला टेस्ट लागणार नाही, नुसतं असा वेगळीच चव येते. परंतु जर असं तुम्ही बारीक गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित जर कांदा शिजवून घेतलात तर खूप सुंदर टेस्ट येते. आणि थोडंसं मीठसुद्धा मी टाकलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर मी पुन्हा झाकण ओपन करते आणि पुन्हा छान हलवून घेत आहे. असंच आपल्याला 2-3 वेळा करायचं आहे, का तर कांदा जो आहे आपला तो शिजला तर पाहिजे पण करपला पण नाही पाहिजे. करपला तर टेस्ट बिघडू शकते. आता पुन्हा आपल्याला याच्यामध्ये जे आपण वाटण बारीक केलं होतं टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि जिरं याचं, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि हे छान हलवून हे पण आपल्याला छान शिजवायचं आहे. मग त्यासोबत कांदा तर शिजणार आहेच, पण लसूण आणि टोमॅटो याचा जो कच्चेपणा जो आहे तोही आपल्याला घालवायचा आहे. तर झाकण ठेवून पुन्हा एकदा आपण छान शिजवून घेऊयात. आणि मी थोडंसं मीठसुद्धा मगाशी टाकलं होतं, का तर कांदा आपला पटकन शिजला जावा त्यासाठीच. आता हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला एक एक मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सुके मसाले सगळे ॲड करायचे आहेत. हळदीची पावडर घेतलेली आहे. बाकी यामध्ये आपण मसाले पाहू शकता तुम्ही, दुसरे काहीच वापरणार नाही आहोत. हा घाटी मसाला आहे, तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो टाकला तरी चालेल. आणि कलरसाठी थोडीशी मी मिरची पावडर टाकून घेत आहे. ही मिरची पावडर देखील मी घरीच केलेली आहे. आणि सवाई मसाला जो आहे, सवाई काळा मसाला, तो पाहू शकता तुम्ही काळ्या कलरचा आहे. आणि यामध्ये मी छोटेसे 3 चमचे टाकत आहे. आपला पोह्यांचा जो असतो तो एकच चमचा बस होतं. हे माझा छोटा चमचा आहे त्यामुळे मी 3 चमचे टाकलेले आहेत. आणि आता हे छान व्यवस्थित आपल्याला सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि हे सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपला मसाला जर छान भाजलेला असेल ना तर कालवणाची टेस्ट आपल्या खूप सुंदर येते. आणि आता हे जळू नये त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे, त्या पाण्यामुळे छान शिजणार आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि जवळपास 5 ते 7 मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला चांगला एकजीव होतो, कांदासुद्धा आपला छान त्याच्यामध्ये बारीक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
5 ते 7 मिनिटानंतर छान मसाला पुन्हा हलवून घेऊया. तेलही सुटलेलं आहे आणि मी तेल कमी वापरले, पाहू शकता तुम्ही. आणि इथे आपले शिजलेले जे चणे आहेत त्यातले अर्धे चणे मी थोडेसे हातानेच बारीक कुस्करलेले आहेत आणि ते बारीक कुस्करूनच टाकायचे आहेत. त्याच्यामुळे काय होणार की दुसऱ्या मसाल्यांची गरज नाही. नुसतं जर तुम्ही डायरेक्ट टाकलं ना तर पाणी वेगळं आणि चणे वेगळे दिसतात. ते जर थोडेसे चणे असे बारीक स्मॅश करून टाकले तर आपलं जे कालवण आहे किंवा भाजी जी आहे ती छान एकजीव दिसते, दिसायला पण छान दिसते आणि चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागते. त्यामुळे ही कृती तुम्ही नक्की करून पहा, भाजीला अजून छान टेस्ट येणार. आणि आता जे आपले चणे शिजवले होते ते पाण्यासहित मी यामध्ये ओतून घेत आहे. आपण चणे शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं आणि मघाशी कांदा शिजताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ जरा जपूनच वापरायचं. थोडीशी टेस्ट बघायची, जर कमी वाटलं तर मीठ टाका अथवा नाही टाकलं तरीही चालेल. आता हे छान पाहू शकता तुम्ही मिक्स झालेलं आहे. आता कोथिंबीर आपण थोडीशी टाकूया. ही गार्निशिंगसाठी मी नाही टाकलेली आहे. आपल्या कालवणात किंवा भाजीत कोथिंबीरीची सुद्धा टेस्ट उतरावी त्यासाठी मी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता हे छान बघू शकता तुम्ही 5 ते 7 मिनिटानंतर उकळायला लागलेलं आहे, छोटे छोटे बुडबुडे याला येत आहेत. आता पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि भाजी तुम्ही पाहू शकता पाणी वेगळं आणि चणे वेगळे नाही दिसत आहेत, एकसंध अशी भाजी दिसत आहे. असं वाटतं की आपण मसालेच त्याला वापरले किंवा वाटण वापरले, परंतु वाटण नसतानाही पाहू शकता तुम्ही किती सुंदर भाजी दिसत आहे. आता पुन्हा मी 5 मिनटं ठेवणार आहे तसंच झाकून. आणि आता 5 मिनिटांनंतर पाहू शकता छान उकळी आलेली आहे आणि पुन्हा एकदा भाजी छान आपण मिक्स करून घेऊया आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. आजची ही साधी सोपी चटपटीत परंतु अजिबात स्पायसी नाही आहे अशी आपली भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच रोज छान छान चटपटीत रेसिपी मी घेऊन येईन फक्त तुमच्यासाठी. पुन्हा भेटूया छान छान रेसिपींसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.